पहा मरणाने, पहा मरणाने टाकीला डाव रे, भीमरायानी सोडियले गाव, भीमरायानी सोडियले गाव. बुद्धीचे ते भांडार हरपले दैवत दलितांचे, बाबा दैवत दलितांचे. अन्यायाशी झुंजत जगले जीवन वीरांचे, बाबा जीवन वीरांचे. साऱ्या दुनियेत, साऱ्या दुनियेत गाजले नाव रे, भीमरायानी सोडियले गाव, भीमरायानी सोडियले गाव. शोषितांचे हक्क सुरक्षित ठेवाया झिजले, बाबा ठेवाया झिजले. दुःख आमुचे बघता डोळे बाबांचे भिजले. फिरले एकीच्यासाठी पायी गाव गाव रे, भीमरायानी सोडियले गाव, भीमरायानी सोडियले गाव. स्वतंत्र हिंदुस्थानासाठी बुद्धी रे वेचली, तयांनी बुद्धी रे वेचली. घटनेची निर्मिती करुनी क्रांती पण केली, तयांनी क्रांती पण केली. हृदयी देशासाठी, हृदयी देशासाठी केला सद्भाव रे, भीमरायानी सोडियले गाव, भीमरायानी सोडियले गाव. आज अखेरी अन्यायाचे तोडियले बंधन, तयांनी तोडियले बंधन. सतत खेळले जुन्या रूढीशी, बाबा लढले ते झुंज, बाबा लढले ते झुंज. घेऊनी बुद्धाच्या, घेऊनी बुद्धाच्या चरणी धाव रे, भीमरायानी सोडियले गाव, भीमरायानी सोडियले गाव. पहा मरणाने, पहा मरणाने टाकीला डाव रे, भीमरायानी सोडियले गाव, भीमरायानी सोडियले गाव. जय भीम.